गती घ्या, गाड्या सुटल्या. तीन सुटला आणि तीन मध्ये तीनच गाड्या आहेत आणि सुंदर अशी लढत पाहायला मिळणार आहे. ड्रायव्हर बरोबर बैलाचा आणि बैला बरोबर ड्रायव्हरचा कस पणाला, कारण रान कसाच आहे आणि सर्वांचाच. अलीकडे नखऱ्या आणि ईर्ष्या, पलीकडे पिस्तूल आणि सिंबा. सुंदर अशी लढत आणि कोण झाला सेमीसाठी पात्र. अय पळणारे पाठीमागून येणाऱ्या गाड्यांवरती लक्ष द्या. द्या पंच निकाल द्या. वळवा चार वळवा, झेंडेवाले दीपक भाऊ चार वळवा. गड क्रमांक तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. तीनचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी श्री काळमादेवी प्रसन्न.